मित्रांनो, जर तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. झोपण्यापूर्वी हा उपाय नक्की करा. अनेकदा आपल्याला झोपेत भीतीदायक स्वप्न पडतात. अशी स्वप्न पडल्यामुळे आपण झोपेतून दचकून उठतो. झोपेतून मधूनच उठल्यामुळे आपली झोप पूर्ण होत नाही. झोप पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला दिवसभर थकवा जाणवतो. दरम्यान अशी स्वप्न पडू नये यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत. चला तर जाणून घेऊया कुठली आहेत हे उपाय. जर घरात वास्तुदोष निर्माण झाला तर तुम्हाला अनेकदा नकारात्मक किंवा भीतीदायक स्वप्न पडू शकतात. सामान्यपणे तुम्ही दिवसभर जे अनुभवता, जे पाहता ते रात्री तुमच्या स्वप्नात दिसते असं मानले जातं. मात्र काही स्वप्न असे देखील असतात ज्यांचा वास्तविकतेसोबत काहीही संबंध नसतो. झोपताना कधीच दक्षिण दिशेकडे पाय करून झोपू नये. वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मानुसार दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते. आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते. त्यामुळे कधीही या दिशेला पाय करून झोपू नये. दक्षिण दिशेला डोकं आणि उत्तर दिशेला पाय करून झोपावे. ज्याप्रमाणे दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये त्याचप्रमाणे पूर्व दिशेला पाय आणि पश्चिम दिशेला डोकं करून झोपू नये. नेहमी पूर्व पश्चिम असे झोपावे. यामुळे भीतीदायक स्वप्न पडत नाहीत, तसेच आरोग्याच्या समस्या देखील दूर होतात असे वास्तुशास्त्रात सांगण्यात आले आहे.